छत्रपती शिवाजी महाराजांचे व्यवस्थापन. स्वराज्याच्या कामकाजाचे व्यवस्थित मॅनेजमेंट होण्यासाठी महाराजांनी यासाठी अष्टप्रधान मंडळ बनवले आणि मॅनेजमेंट आठ भागामध्ये विभागले गेले. दुसरं म्हणजे अधिकार आणि जबाबदारी यांच्यामध्ये विभाजन ठेवणे. अधिकाऱ्याला जेवढा मोठा अधिकार द्यावा तेवढी मोठी जबाबदारी देखील त्याच्यावर येते. छोटा अधिकार तर छोटी जबाबदारी आणि मोठा अधिकार तर मोठी जबाबदारी. म्हणून अधिकार आणि जबाबदारी यांचा समतोल महाराजांनी साधला. म्हणूनच त्यांचा कोणत्याही अधिकारी कुठेही फेल झालेला दिसून येत नाही. महाराजांनी अधिकाऱ्यांना अधिक ट्रेनिंग दिले आणि नंतरच त्यांच्यावर जबाबदारी टाकली. मॅनेजमेंटचे मुख्य तत्व म्हणजे शिस्त पाळली जाणे. शिस्त लावावी लागते आणि त्या शिस्तीने प्रत्येकाने काम करायलाच लागते. महाराजांनी पद देताना कुठलीही वशिलेबाजी कधी केली नाही. ते स्वतः शिस्त पाळणारे होते. वशिलेबाजी महाराजांच्या मॅनेजमेंटच्या सूत्रातच येत नव्हती. चौथे म्हणजे आदेशाची एक वाक्यता. यामध्ये एका निर्णयावर ठाम राहणे गरजेचे असते, नाहीतर आदेश पाळणाऱ्यांची भंबेरी उडून मोठा अनर्थ घडू शकतो. मॅनेजरने प्रत्येकाला वेगवेगळा आदेश दिला तर बट्ट्याबोळ व्हायला फारसा वेळ लागणार नाही. महाराजांच्या स्वराज्यात सर्व आदेश एकमुखाने घेतले जात असत. पाचवं म्हणजे मॅनेजमेंट करत आहोत म्हणजे मालक असले पाहिजे असे काही नाही. मोठमोठ्या कंपन्यांमध्ये मालक वेगळे आणि मॅनेजर वेगळे हे चित्र काही वेगळे नाही. मॅनेजमेंटची ही भाषा तीनशे वर्षांपूर्वी महाराजांनी अंमलात आणली. माझी रयत ही स्वराज्याच्या मालकीची आणि मी या स्वराज्याचा विश्वस्त, हीच भूमिका महाराजांनी पत्करली होती. महाराजांनी स्वतःला स्वराज्याचे मालक कधीही मानले नाही. एकही किल्ला स्वतःच्या नावावर सातबारा करून घेतला नाही. मात्र प्रत्येक किल्ल्याचे मॅनेजमेंट स्वतंत्रपणे केले. पुढचे सूत्र म्हणजे मॅनेजमेंटला सतत क्रियाशील आणि नाविन्यपूर्ण राहिले पाहिजे. सतत नवीन आणि क्रियाशील कल्पनांना जन्म द्यायला हवा. आग्र्यातून सुटका, लाल महालात छापा, सुरतेवर छापा ही महाराजांची क्रियाशीलतेची जाहीर उदाहरणे आहेत. मॅनेजमेंट करताना व्यावसायिक दृष्टिकोन ठेवावा लागतो. आपल्या हाताखालच्या लोकांकडून व्यावहारिक दृष्टिकोनातून काम करून घेणे यासाठी काही गोष्टी कराव्या लागतात. त्यामुळे त्यांच्याकडून काम करून घ्यायचे आहे त्याला तो अधिकार द्यायला हवा. ते म्हणजे सहकाऱ्यांकडून काम करून घेण्यासाठी त्यांना प्रवृत्त करणे. नुसता अधिकार देऊन काही होत नाही, तर त्यांना कामासाठी प्रोत्साहन द्यावे लागते. आणि हे मॅनेजमेंटचे अत्यंत महत्त्वाचे काम आहे, ते म्हणजे सहकार्याच्या कल्पनांचे उदारमताने स्वागत करणे. त्यामुळे सहकार्याचा आत्मविश्वास वाढतो आणि सोबतच कंपनी अथवा संस्थेचे देखील भले होते. सुरत मारल्यावर खूप संपत्ती मिळेल ही बहिर्जींची सूचना महाराजांनी अंमलात आणली होती. सहकाऱ्यांकडून चांगले काम करून घेण्यासाठी त्यांना प्रशिक्षण देणे देखील गरजेचे आहे.
त्यानंतरच त्यांच्याकडून उत्तम दर्जाच्या कामाची अपेक्षा ठेवावी. हा महाराजांचा मॅनेजमेंटचा व्यावसायिक दृष्टिकोन आहे. मॅनेजमेंट करताना संगणक आपल्याला मदत करू शकतो, परंतु मॅनेजमेंटला पर्याय देऊ शकत नाही. कारण कल्पकतेने निर्णय घेणे, माणसं हाताळणे हे काम मॅनेजर करू शकतो, संगणक करू शकत नाही. काय तर तंत्रज्ञान मॅनेजमेंटचे गुणवत्ता वाढवण्यासाठी मदत करू शकते, मात्र मॅनेजमेंटला रिप्लेस करू शकत नाही. एक मात्र आहे की संगणक मॅनेजर लोकांची संख्या कमी करू शकतो. थोडक्यात काय तर तुम्हाला तलवारीऐवजी भाला वापरावा लागेल, मात्र हाताला पर्याय वापरता येणार नाही. महाराजांनी तंत्रज्ञानाची मदत घेऊन आरमार बांधले, घोडदळ आणि पायदळ सज्ज केले, मात्र सैनिकांना पर्याय नाही. तंत्रज्ञानाचा आद्य अद्ययावत वापर केला, त्यामुळे कमी सैन्य लागले, पण सैन्याला मात्र पर्याय नव्हताच ना. प्रगत तंत्रज्ञानामुळे महाराजांनी सैनिकांच्या हातात पट्टा आणि भाला असे नवीन हत्यार दिले. म्हणूनच तीनशे मावळे आठ हजार सैन्याला घोडखिंडीत यशस्वीपणे रोखू शकले. मॅनेजमेंट तुम्हाला आम्हाला सर्वांनाच फायद्याचे आणि उपयोगी आहे. महाराजांनी जसा त्यांच्या स्वराज्याचा विकास केला तसा आपण आपला स्वतःचा, समाजाचा आणि देशाचा विकास करावा.